नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ यायला थोडासा वेळ गेला.
गाडी खाली कार्टून नेटवर्क लोकांची.
ॲक्च्युली हा व्हिडिओ मी शूट केला आहे तो जवळजवळ 28 ऑगस्टला आणि 27 ऑगस्टला मला वाटतं अंडीचा प्रोग्राम झाला आणि 28 ऑगस्टला मी माझ्या बायकोच्या आजी आजोबांना घेऊन कुडाळला गेलेलो, कुसगावला, तिच्या मम्मीच्या माहेरी, त्यांना ड्रॉप करायसाठी.
आणि आज कोकणातल्या प्रवासासाठी निघालो याच्या आजी आजोबांना घेऊन. बघूया आजची जर्नी कशी होते. फायनली
तर मस्त आजी आजोबांसोबत गप्पा मस्ती झाली आणि पूर्ण प्रवासात आजीबरोबर आणि आजोबाबरोबर जे काय प्रवासात मजा मस्तीचा एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी छान होता.
चिनू चल पुढे, चल इकडे, चल पुढे
सो मी शेअर करत आहे, तुम्ही नक्की बघा. आणि हा जरा ब्लॉग जास्तच मोठा होत जाणार, त्यामुळे हा मी 3 पार्टमध्ये बनवतो आहे आणि तो कंटिन्यू येणार पार्ट.
गाडीला सेल्फ मारला, निघालोय
तर कृपया आपण हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि या व्हिडिओमध्ये बरीचशी रोडबद्दल थोडीशी चर्चा माहिती मिळेल आपल्याला.
कुडाळच्या दिशेने. बापरे, हा मोठा हे नक्की
हा पूर्ण रोड मुंबई ते कुडाळपर्यंतचा मी रेकॉर्ड केला आहे आणि थोडी बहुत माहितीही दिली आहे, जास्त असं काही नाही आहे.
बाप्पाचं नाव घेऊया आणि प्रवासाला सुरुवात करूया.
पण गणपतीच्या फार अगोदर हा रेकॉर्ड केला होता व्हिडिओ मी 3-4 दिवस अगोदर. गणपती 7 तारखेला होते, मी गेलेलो 28 तारखेला आणि 29 तारखेला मी परतीचा प्रवास केला होता. त्याच दिवशी मला स्वामींचा अनुभव आला होता आणि त्याच व्हिडिओला मी फर्स्ट व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड म्हणून केला होता, फर्स्ट vlog म्हणून.
रात्री थोडा थोडा पाऊस पडून
त्यामुळे कंटिन्यू राहा आणि हा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, फुल मजा येणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये कसलाही आवाज नाही आहे, म्हणजे म्युझिक वगैरे काहीच नाही आहे.
आपण गाडी बाहेर काढतो आणि माझ्या आजी आजोबांना
आमचे स्वतःचेच जे काय आम्ही बोलतो ते सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. त्यामुळे प्लीज टू बी कंटिन्यू आणि पूर्ण बघा व्हिडिओ तिन्ही पार्टमध्ये.
बाप्पा Morya.
Thank you.
गाडी काढली आता. सीट बेल्टचा आवाज करतो टूक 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 टूक.
ठीक है भाई,
आजी आजोबांना घेऊया फटाफट, सगळे रेडीच आहेत,
ठीक है भाई, इतना खास नहीं है.
सामान वामान पण रेडीच आहे, सर्व रेडी आहे. बाई फटाफट सामान वामान लोड करा गाडीमध्ये. सामान पण बरंच.
टीव्हीला जागा ठेवायची हा.
एवढी मोठी कुठे टीव्ही? हो हो, गुड मॉर्निंग.
टीव्हीला जागा ठेवायची.
चला लाईट तर लाव मिल्या.
लाइट किधर है?
अरे ना, अशा प्रकारे से आपल्या कोकणी माणसाच्या गाड्या भरतात. Innova Crysta असू दे ना तर ट्रक असू दे. हा
तिकडे एक टीव्ही घ्यायच्या.
अजून तरी टीव्ही घेऊची बोलतात. आणि काय बोलत होते अजून एक कोण येता का बघ, अजून कुठे बसवणार होते?
पण रोशन टीव्ही कुठे घेणार? अरे टीव्ही कुठे घेणार?
ती बसूया का, काय टेन्शन नाही. पूजा झाली, हा निघायची वेळ झाली.
टीव्ही कुठे घेणार? आता ही
Tata bye bye.
अशा म्हणजे पिशी
Finally बसले आजी आजोबा आणि
दिले तुझा.
हा झालं.
निघालो कुडाळसाठी.
चिनो पप्पा फोन करा.
चला दाखवतो तुम्हाला.
अभि माझ्या विचारला आणि सांग.
चला रडू नको आता, चल.
नाही रे.
उगाच कुत्यांचा म्हातारी.
रडता.
एवढ्या दिवस बोलत होतस ना जाऊचा करून.
हो.
चला गणपती बाप्पा, चलो बाय.
चल.
पाऊस बीस नसला तर हे पडदे खोला जरा.
आवाज काढला रे,
ए पाऊस नसला तर हे पडदे खोल. तिला एसी पेक्षा का बाहेरची हवा लागते.
बाबा बाबा
ह्याच्यामधून पण येणार का हवा?
हा
जा.
चल पाहिजे.
ये हा.
ए मधला लेके हाँ याद से.
Yes yes yes, हानी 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 हानी. ओके चलो बाय.
चिनो चिनो.
भेटलं तर बघील रे. चला
हा.
चला चला.
चला चला सुरुवात करूया.
अवधूत मंगलमूर्ती मोरया.
सकाळचे वाजले दादा 5 वाजून 52 मिनिटं. गावदेवी माते की जय. आजी आजोबांना घेऊन निघालोय.
ते बाय माझ्या अंशी.
5:52 झाले ना.
हा
आई
ये.
तर निघालोय
मुंबादेवी आई, पवनादेवी आई.
निघालोय. 5 वाजून 52 मिनिटं झाली आहेत. बघूया कुडाळला, कुसगावला आणि बांबर्ड्याला कधी गाडी पोचते.
बांबारल्यात नको बाबा माझ्या.
नाही नाही बाबा.
अरे बांबर्ड्याला नाही जाऊया, डायरेक्ट जाऊया कुसगावाक बस.
हा होय, डायरेक्ट.
हा डोळे उघडे आपल्या घरात जाऊया.
ओके Okay okay.
हिला बघितलात नाही, त्याची परिस्थिती बघलात ना.
तू आराम कर आता, तू झोप मस्तपैकी. नाही तर आरती मावशीपर्यंत थांब जरा, ऐरोलीपर्यंत, मग नंतर बघूया. आम्ही आता शार्प निघालो आहे.
तिला आता हलवायचीच नाही जागेवर.
होय होय.
होय बरोबर.
मी कशा उतारत.
आता
नमस्कार मित्रांनो, मी आपलं स्वागत करत आहे it's me Roshan Sonar या चॅनलवर आपलं, या यूट्यूब चॅनलवर आपलं. नवीन आहे ना, मग त्यामुळे जरा जरा समजून घ्या. तर आता आम्ही निघालो आहे म्हणजे आमच्या मॅडमच्या आजी आजोबांच्या गावाला, कुसगावला. आणि आता आम्ही आहेत पवई LNT आणि सकाळचे वाजलेत 5 वाजून 54 मिनटं.
नीता फोन करा, आम्ही निघालो म्हणून, नाही तर 2 तास.
हो करताय, बघूया प्रवास कसा, कारण की काही व्हिडिओज बघितले होते. अगर मुंबई गोवा रोडनी जायचं आहे आपल्या रेग्युलर रोडनी तर कुठले कुठले रोड व्यवस्थित आहेत, तर काही यूट्यूबर लोकांना बघितलं होतं. काल परवाचे व्हिडिओ अपलोड केले आहेत काही काही लोकांनी त्या travelling बाबतीत. तर बऱ्याचशा लोकांनी काही डिफरंट रूट दाखवलेले आहेत आणि माझ्यासाठी तर काहीच डिफरंट नाही आहे, <laughs> कारण की त्या सगळ्या रूटवरून मी प्रवास केलेला आहे. जवळजवळ कोकणात प्रवास हा मी 20 वर्षापासून करतो आहे, त्यामुळे असं काही नाही की काही वेगळं आहे.
पण आता फार कमी केला प्रवास, त्यामुळे रस्ते वगैरे थोडेसे विचार करून आणि बघूनच जावं लागते की कुठे व्यवस्थित आहे. त्यामुळे एक रस्ता बघितला होता, एकाने सांगितलं होतं रस्त्याने तुम्ही ट्रॅव्हल करा, तो चांगला आहे. एकतर कोल्हापूर मार्गे आपला जो नेहमीच घ्यायचो तो, पण आता तरी मी तो घेणार नाही आहे. आणि आता तो सरळ मुंबई गोवा मार्गे कुडाळपर्यंत जाणार आहे.
आज खाली केली असती तर बरोबर.
बस येते ना हवा.
हा बरोबर. हा.
आरती मावशी फोन केला?
हा.
आरती मावशी फोन केला?
हा, फोन केला.
हां,
करतो फोन
मग तिका फोन करून सांगा फक्त 20 मिनटं लागते, 20-25 मिनटं लागतील, येत आहे आम्ही परत. तर आता जातानाचा जो मार्ग आहे आमचा तो आहे म्हणजे पाली वाणगाव मार्ग म्हणतात त्याला, खरं तर निजामपूर मार्ग आहे तो. तो एक्झॅक्ट चालू होतो खोपोली टोलपासून इमॅजिका रोड, आणि एक रोड जातो पेण साईडला आणि एक रोड जातो पाली साईडला. पाली म्हणजे बल्लाळेश्वर गणपती आणि वाकण साईडला. तर तिथून पाली म्हणजे बल्लाळेश्वर बाप्पाच्या एकदम दारातूनच जातो तो रोड. तो निघतो निजामपूर मार्गे माणगावला आणि तिथून मग परत आपण आपला जुना रोड कंटिन्यू करू शकतो. आणि तिथून मग पुढे परत एका यूट्यूबरला मी बघितलं की थोडं संगमेश्वर ते लांजापर्यंत रस्त्याचं जरा जास्तच काम चालू आहे, त्यामुळे थोडासा रोड स्किप करायचा आहे तुला, तर या रोडनी आपण प्रवास करू शकता.
नाही
तो कुठला तरी संगमेश्वर देवरुख आणि वाटूळ असा काहीतरी रोड आहे, त्या रोडनी प्रवास करणार आहे आज मी पण, कारण की मलाही माझ्या गाडीची काळजी आहे.
नाही लागत.
तर बघूया हा प्रवास कसा होतो दिवसभरात, नक्की अपडेट देईन तुम्हाला. काल मी लोकांची घेत होतो अपडेट ऑन the way जे होते mumbai to goa रोडला, आणि आज मीच स्वतः निघालो.
आरतीक फोन करा आणि सांगा.
तर बघूया जर्नी कशी होते.
थर्मास भरून चाय द्यावं सांगलंय, ती नाही घेतले.
हे जरा वरती घेवचा लागणार आहे.
काय घेते घेते करतोय मी, करतोय करतोय करतोय.
हे हे डोक्याला लागताय, मान टेकू गावत नाही.
ऐरोलीच्या दिशेने जायचं ना, म्हणून त्यांना सांगितलं की लवकर निघूया. त्या रोडला ना आता जेव्हापासून ना हा वाशीचा रोड झाला ना बाबा, मी या रोडनी येतच नाही, कारण की हा इतका बिझी झाला आहे ना रोड आणि इतका तो कन्स्ट्रक्शन मध्ये मध्ये चालू.
नाही मी.
आपण बदलापूरला जायला मंगेशच्या कडे इकडे नाही यावं लागत ना?
नाही.
तुझे ठाई माझी भक्ती तुझे.
कल शाम मेडो स्ट्रीट पर हुए ब्लास्ट में 4 फौजी और 8 सिविलियंस की मौत हुई।
क्या लगता है किसने किया होगा? अल दमिश्क, इसी नाम से उसे सब जानते हैं। और है कौन अल दमिश्क? फरीद मीर, 10-12 साल के बाद अब सीरिया से वापस आ गया है। फरीद मीर, जो कि अल दमिश्क के नाम से है।
सकाळचा व्ह्यू एकदम जबरदस्त आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेला आहे. 80, 90, 100 मेंटेन करून चाललो आहे किलोमीटर स्पीड.
बघूया आता खोपोलीला एक्झिट घेऊन टोल नंतर
तिथं माझ्या
त्यानंतर खोपोली पाली रोडला लागणार आणि मग पाली माणगाव रोड वाया निजामपूर. बघू पुढे कसं कसं जाता येईल.
रोडला गाड्या.
10 lakh plus product.
Photo बिटो लाव सासूबाई असं.
हे लोकांनी काहीतरी गडबड करून ठेवली आहे.
कसली रेट, कसली गडबड? काय नाही गडबड.
काहीतरी बटणं दाबली आहे.
पोरीला.
हा आला खपोली पाली मार्ग. टुवर्ड्स इथून लेफ्ट मारून वरती असं फिरत आपण जाणार आहोत.
काय लागत?
त्या ब्रिजवरून.
ब्रिजवरून.
हां, ती गाडी चालली ना तशी. हा खपोली पाली मार्ग.
काय ते असं आहे काय?
नाही, एवढंच होतं आता.
झाले.
ते तुम्ही केलं ते सगळं.
मी नाही केले ते.
मग?
त्यांनीच ह्याच्यामध्ये आपण ऑटोमॅटिक झाली ती.
हा खपोलीला गेला आणि हा
हॅलो.
पाली आणि पेणला आपल्याला पुढे
हा, आम्ही गावी चाललो.
पेणच्या रस्त्याला लागायचंय.
हा, पनवेलला आलो, पनवेलला आपला. हा, होय होय, लवकरच निघालो.
मुंबई पुणे एक्सप्रेस आपण सोडला आहे टुवर्ड्स
5 वाजता निघालो. 5:30ला. होय होय. हा, तब्येत बरी आहे ना? हा, सर्दी आली हा.
खोपोलीच्या दिशेने.
तेव्हाच आवाज येता.
आणि आता आम्ही पालीला खाली एक्झिट घेऊन
हा. गरम पाणी पिया. हा. हा, चला. हा, होय होय होय, देव देव. चला.
हा सरळ हा रोड जो जातोय तो सरळ जातो पेण अलिबागला आणि इथून खाली तुम्ही इमॅजिका
जाऊयाक लावले.
फेमस थीम पार्क याच रोडला पुढे आहे आणि इथून आपण आता प्रवास करणार आहोत पालीपर्यंत आणि मग पालीचा बल्लाळेश्वरच्या दारातून आपण प्रवास करणार वाया निजामपूर माणगाव.
घुसायचे गाड्या. आकाक लागता काय बघा.
हा असाच प्रवास चालू आहे मंडळी. बघूया, बाबा आहेत, आजी आहे, हे आमच्या मॅडमचे मम्मीचे आजी आजोबा आहेत, हो मम्मीचे पप्पा आणि मम्मी आहे, सॉरी जरा चुकलं. आजी आणि आजोबा आहेत संगती, ह्यांनाच सोडायला चाललोय मी. आणि फार एकदम सामान भरलं एकदम जबरदस्त, कारण की ऐरोलीला मध्ये आम्ही मावशीकडे गेलो तर हिची मावशी आहे, म्हणजे मावशीनी तो डब्बा टीव्ही असतो ना जुन्या काळातला, तो इतका मोठा टीव्ही टाकला, 36 इंचाचा असेल बहुतेक, मला वाटतं 36 का 40 पण बोलू शकतो, इतका मोठा टीव्ही आहे तो मागे एकच, तुम्हाला दाखवतो थांबल्यावर.
बार भरला.
त्यात जेवढा सामान तिथे भरलं होतं ना पवईला आम्ही, ते सामान सगळं खाली उतरवून परत नव्याने आम्हाला भरावं लागलं.
एका दाखव कशी गमत कोणा.
आणि बस परत वापस तीच हमालगिरी झाली आणि सगळं सामान टाकलं मी आणि प्रसादने, आणि परत आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आणि आता आम्ही पोचलो आहे पाली खोपोली मार्गाच्या इकडे मार्गावर. आणि आता फार आता जवळच एकदम इमॅजिका वगैरे पण आहे. इथे एक चांगली गोष्ट अजून एक आहे की दाखवण्यासारखी, म्हणून मी थोडासा एक छोटासा एक हे केला आहे. इथे कधी आलात नाही, तावडे वडापाव वगैरे आहे बघा.
धावडे पाव खात उडे पाव आमकडं माका कोणी गौडवरची आहे दिले तर उडे पाव.
हां, हे फार जुने आहेत. हा, हे तावडे वडापाव जे बघ, हे यांचं हे आउटलेट आहे, शॉप आहे. हे एकूण ते एकच होतं या मार्गाला, जास्त कोण एवढा आपल्या कोकणी माणसाशिवाय दुसरं मला वाटत नाही काही जास्त लोक प्रवास करायची. आता हा फार फेमस झाला 10, 12, 15 वर्षापासून, जास्त 10-12 नाही, मला तरी वाटतं हे इमॅजिका 2011-12च्या टायमाला इथे डेव्हलप होत होतं, त्या टायमाला मी इथे प्रवास करायचो ना, तर सिंगल रोड होता, फार कमी यायचे लोक, पुढे जंगल टाईप रोड होता, थोडा घाट टाईप रोड होता, पण रोडला कधी अशी काही गडबड झालेली नाही.
आकाचो फोन अजून शोधतात गावला घडव बिघडून टाका काय मग कोण घराकडे करून देणार ना.
रात्रीची वगैरे अपरात्रीची वगैरे पण मी प्रवास केला, कधी काय प्रॉब्लेम नाही झाला या रोडला, मला तरी कधीच नाही झाला. किंवा भीती वगैरे अशी कुठली गोष्टी, लुटमारी वगैरे असं काहीच नाही झालेलं आहे. त्यामुळे हा सेफ रोड आहे एकदमच प्रवासामध्ये. आणि भरपूर लोक आपली सगळी जेव्हापासून तो रोड आपला अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये गेलेला <clears throat> Mumbai Goa mahamarg, त्यापासून काही लोक, भरपूरच लोक याच रोडनी प्रवास करतात पर्यायी मार्ग म्हणून, कारण की डायरेक्ट पुढे जायला भेटतं, मधला पोर्शन स्किप होतो. म्हणजे जवळजवळ पनवेलपासून ते वाकणपर्यंत किंवा माणगावपर्यंत तो रोड जो सगळ्यात बेकार पॅच मानला जात होता आत्तापर्यंतचा एवढ्या 10-12 वर्षामध्ये, तो स्किप करायला या रोडमुळे भेटायचा. त्यामुळे जास्तीत जास्त लोक इथून प्रवास करायचे. आणि आता आम्ही तर जास्तीत जास्त याच रोडनेच येतो, जेव्हा पण येणार त्या रोडने मोस्ट ऑफ the कमीच जातो. मॅजिका आहे माझ्या बाजूला, बघाल तर मॅजिकाची
हे सगळे फोन तीन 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 तीन.
हे इमॅजिकाचं इंटरेस्ट वगैरे आहे या रोडला. तरी 10:30 नंतर चालू होतं, क्राऊड नंतरच दिसतं.
एसटी बाबा बापरे. इथं माझा खडे खडे डाव रिकामी झाला हा? अडचणीत काल घरात वाटत बाहेर गेला की माझ्या डोक्यात फिरला का काय, मी गणपती वाटत काय नाही आठवण नाही शकत.
अजून 7:45 वाजतात अजून.
रोशन मादरच्या होय, किती मादरच्या भैयाची परब गणपती गेला नाही का यंदा?
कोण?
त्या काव कुठे भैयानीचा?
पप्पूचे शेजारी.
सो आता आम्ही लोक पोचलो आहे पालीला. सकाळी किती वाजता निघालेलो आपण बाबा? 5:45 नाही, 5:52 किंवा
हा, नाही, 5:52, 5:52.
5:45 वगैरे च्या वेळेला निघालो.
मग ते 3 तासात आलो.
3 तास कुठे? 3 तास कसे झाले? 3 तास झाले, मग 2, 2, 2.25 तास.
अजून 3 नाही झाले. हो.
आता पालीला आहोत आम्ही आणि हा रस्ता वाकणच्या मार्गेने गेला आहे त्या साईडला. आणि आता आम्ही सरळ जाणार आहे, कारण की आम्ही माणगाव मार्गे, सॉरी पाली माणगाव रोडनी जाणार आहोत वाया निजामपूर. तर जाता जाता आता आम्ही बल्लाळेश्वर मंदिराच्या आसपासच नाश्ता करू आणि तिथून मग परत जर्नी कंप्लीट करू. तर या रोडने तुम्ही सरळ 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 गेलात ना, असंच बाहेर पडणार तुम्ही पुढे त्या मंदिराच्या एकदम जवळून.
हा.
तर कधी आलात तर या रोडनी इथे तिथे फिरत बसू नका. इथूनही तुम्ही जाऊ शकता, या रोडनी पण तुम्ही जाऊ शकता, या रोडनी तुम्ही जाऊ शकता.
हे काय?
हां, दोन्ही रोडनी जाऊ शकता, त्या रोडनी जाऊ शकता, या रोडनी जाऊ शकता. तो रोड जरा हे आहे, जरा कंजेस्टेड आहे, हा प्रॉपर आहे. ठीक आहे, भेटू मग.
खोडागळे मोठा बाजार आहे.
आता मंदिराचा गेट दिसतो तुमका बघा. आता लेफ्ट साईडने आपली गाडी, लेफ्ट साईडने आपली गाडी जाईल. हे पार्किंग बघ त्यांनी, इथे पण बघा रस्त्याची काय हालत झाली आहे. अरे बापरे, खड्डे खड्डे पडले आहेत सगळे रस्त्यावर.
रस्ता खड्डे पडले.
Oh, shit.
हा.
सामान भरले असेल ना तर गाडी अशी खड्ड्यांमधून गेली की जीव जळतो बाबा.
चौकास घे भाऊ.
अय्या,
होय, आवाज झाला.
इतका सामान आणि खचाखच भरली आहे, काय होणार. हे बघा, हे गेट आहे.
हा.
हा, बाप्पाचं दर्शन घे ग.
हा.
या बघ, या समोर मंदिर आहे.
बल्लाळेश्वर.
हे संदर्भ समोर मंदिर आहे.
ते कळत ना.
हा, आतमध्ये बाप्पाचं दर्शन घे.
मोरया गणपती मोरया.
ते बल्लाळेश्वर देवस्थान. आणि हे तुमचे नाश्त्याचे तुम्ही बोलत होतात ना, हे बघ, हे बघ, इकडे बघा, तिकडे बघा, तिकडे हे बघा, हे सगळे नाश्त्याचे ते.
हा. हा हा.
खंय करूच्या उगी थंय कर. म्हाका कॅशी द्या.
देते तुका चायच देते तू. काही मराठी सेलिब्रिटीज वगैरे इथे व्हिजिट, मला वाटतं गणपती बल्लाळेश्वर देवस्थानाच्या देवदर्शनाला जे जे सेलिब्रिटी आलेले असतील ना त्यांनी इथे व्हिजिट दिलेली असेल, त्यामुळे ते फोटो वगैरे केलेले आहे. आणि नाश्ताही सुंदर होता.
एक एक प्लेट झाला.
नाही, दोन वडापाव घेतले मी.
दोन आहेत.
हां,
हा, तेच म्हणतो मी. घ्या घ्या घ्या.
दोन घेतले. घ्या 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 घ्या. केलेली असेल त्यामुळे ते फोटो वगैरे केलेले आहे. आणि नाश्ताही सुंदर होता. म्हणजे वडापाव वगैरे फार सुंदरच होता, मला तरी आवडला. हॉटेल महाकाली कॉर्नर आहे. तुम्ही कधी आलात तर या मार्गाने येऊन व्हिजिट द्या नाश्त्यासाठी, छान आहे.
परत लागूया पुढच्या प्रवासासाठी. झाला इथे पण वेळ जास्त, प्रयत्न करूया. हाच रोड आहे जो सरळ जाणार तो ह्याला माणगावला बाहेर पडणार निजामपूर मार्गे. आणि इथे या साईडला तुम्हाला मंदिराचं एंट्रन्स त्या साईडला आहे, तिथे आम्ही थांबलो होतो. आणि हे महाकाली कॉर्नर होतं, इथे तुम्ही नाश्त्यासाठी वगैरे थांबू शकता बघायला गेलं तर. परत नाश्ता झालाय, निघालेलो आहे. बघूया पुढे पुढे अजून किती व्हिडिओ बनवता येतील. आता आम्ही निघालेलो आहे
हा, न यायच्या ठिकाणी आलो तुमच्या याने, तुमच्या आशीर्वादाने.
टुवर्ड्स. झालं सगळं, ते वरती करून घ्या.
हो, ओके.
तिकडे पाणी किती पडलं बघा.
कुठला काय वर करू काच?
बस बस,
माझ्यावर वाटते हे का लावलं काय रे दार?
तो लागलेलाच लागलेलाच हा.
हा, नाही तर माझं कुठलं पडत ना. कोणतं फोन इले, तीन फोन इले. मी अगोदर चोल्या.